तर मित्रांनो, आम्ही सकाळी सकाळी आज निघालोय पुण्याला आणि आज अ, चालता चालता तीन चार बस भेटल्यामुळं आम्ही चाललो त्यांच्या मागे मागे. त्यांना काय आम्हा आम्हाला काय रायडर समजत ते का काय ते नाही सांगते, पण किस्सा असा झाला की ते सगळ्या मुलींनी भरलेल्या बस होत्या आणि त्या आमच्याकडे बघून इतक्या कर्कश आवाजात आ- गागत होता की बस काही. आणि आम्ही त्यांना फॉलो करत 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 करत, माझ्यासोबत मागं कल्पेश बसलेला आहे आणि तो त्याला म्हणलं, आता एक काम कर, तू व्हिडिओ शूट कर म्हणलं. तर आम्ही त्यांच्या काही रिॲक्शन कॅप्चर केल्या आणि त्यांच्या मागं आम्ही जवळपास वीस किलोमीटर गाडी चालवली. चंदनापुरी घाटापर्यंत आम्ही त्यांच्या मागे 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 येत होतो. त्यांच्या जवळपास अर्धा तास आम्ही रिॲक्शन कॅप्चर केली आणि पुढे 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 जात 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 त्यांचा पिछा केला. आणि नंतर आम्ही गाडी हळू केली, पण ते बस ड्रायव्हर पण इतका रंगात आलेला होता की तो पण आम्हाला ओव्हरटेक करून करून किंवा मागं पुढं मागं पुढं करत करत आम्ही मग त्याची पण घेतली. म्हणलं चला आता. मग आम्ही असं करत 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 चला म्हणलं, कल्पेशला म्हणलं धर तू मोबाईल हातात आणि कर शूट. आणि आम्ही असंच शूट करत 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 नंतर ते एकामागे एक आम्हाला तीन चार बसने ओव्हरटेक केलं. त्याच्यामध्ये एक बस अशी होती की त्याच्यात इतक्या ॲक्टिव्ह मुली होत्या की सांगायला आम्हाला शब्द पुरत नाही. आम्हाला सकाळ म्हणजे एकदम अशी मजाच झाली अशी झाली. आणि हे सकाळचं दृश्य बघा तुम्ही, त्यात हे असा कल्ला म्हणजे एक नाद वेगळा राहतो नाही का. बघा तुम्ही पुढे व्हिडिओ.
हा घे घे.